आणि आपण आजपर्यंत ही कथा कधी ऐकली नाही आणि पाहिली सुद्धा नाही. आपलं भगवान शिवशंकराचं हे श्रद्धास्थान, पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचं अतिशय पवित्र पावन ठिकाण, पैनगंगेच्या सिद्ध पात्रामध्ये स्वयंभू असणारं शिवलिंग हे ऋषीमुनींचं पूर्वीचं तपश्चर्येचं ठिकाण. आणि या ठिकाणी ज्ञानदेव नावाचे ऋषी तपश्चर्या करण्यासाठी येत होते आणि त्यांनी या ठिकाणी या पैनगंगेच्या खडकावर काळ वेळ सांगता येणार नाही, नक्की किती वर्ष झाले असतील, परंतु शेकडो हजारो वर्ष झाले असतील तेव्हापासून या ठिकाणी शिवलिंग स्थापन झालेलं आहे. आज या ठिकाणी खूप सोयी सुविधा झाल्या, खूप मोठे बांधकामं झाली, परंतु पूर्वीच्या काळी खूप मोठं जंगल या ठिकाणी होतं. खरं म्हणजे याला पण एक दंडकारण्याचा भाग म्हटला जायचा आणि प्रभू रामचंद्र सुद्धा याच भागामधून गेले होते अशी आख्यायिका आहे. सोबतच या ठिकाणी चांगदेव नावाचे संत हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. या ठिकाणची एक छोटीशी आख्यायिका जुने लोक सांगतात की या ओलांडेश्वराजवळ आल्यानंतर अनेक लोक आहेत की ज्यांना संतती होत नाही, दवाखाने, वैद्यकीय उपचार म्हणजे भौतिक ज्या सुविधा आहेत त्या संपूर्ण आपण घेतल्यानंतर सर्व वैद्यकीय सेवा, ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदिक असेल, हे संपूर्ण उपचार केल्यानंतर सुद्धा काही लोकांना संतती मुलबाळ होत नव्हतं. असे जोडपे जेव्हा या ठिकाणी यायचे आणि या ठिकाणी आल्यावर ओल्या कपड्यानिशी पवित्र पैनगंगेचं स्नान करून भाजी भाकरीचा नैवेद्य भगवान शिवशंकराला अर्पण करतात. आपली श्रद्धा आणि त्या श्रद्धेला भक्तीची जोड दिल्यानंतर अनेक लोकांना असे अनुभव आले की त्यांना या ठिकाणी आल्यावर संतती झाली. आणि याची एक कथा किंवा आख्यायिका काही लोक सांगतात की चांगदेव महाराज या ठिकाणी आले होते आणि जेव्हा छोटीशी मुक्ताई, ज्ञानेश्वर आणि हे चारही भावंड या परिसरामध्ये आलेले होते. आणि जेव्हा चांगदेव यांचे हजारो वर्षाची तपश्चर्या, चांगदेवांनी खूप क्रोधिष्ठ होते, परंतु तपश्चर्या खूप असल्यामुळं हिंस्र श्वापदांना सुद्धा त्यांनी अवगत केलं होतं. ते वाघावर बसून आले होते आणि वाघावर बसून आलेले चांगदेव आणि मुक्ताई आणि हे भावंड ज्ञानेश्वर महाराज हे भिंतीवर बसलेले होते. आणि चांगदेवाचं गर्व हरण व्हावं, कारण चांगदेव एवढे मोठे महात्मे, परंतु अंगामध्ये थोडीशी त्याला अहंकार म्हणता येईल, अहंकार धरून या ठिकाणी आले होते. आणि त्यांना सामोरं जाण्यासाठी ही भावंड निर्जीव भिंतीला त्यांनी चालवत त्या चांगदेवाला सामोरं गेले आणि खरोखर चांगदेवाची अहंकार त्या ठिकाणी गळून गेला. आणि म्हणतात ना, चांगदेव योग्यानं तिने मानलं रे गुरु. आणि एवढे मोठे हजारो वर्ष तपश्चर्या करणारे चांगदेव त्या मुक्ताईच्या चरणी, ज्ञानेश्वराच्या चरणी नतमस्तक झाले. आणि त्यांनी तेव्हापासून या ठिकाणाला एक आशीर्वाद दिला, वरदान दिला की जे कोणी निपुत्रिक या ठिकाणी येतील त्यांना या ठिकाणी संतती होईल. आणि म्हणून त्या लहान मुलांना वरदान म्हणून या ठिकाणी या क्षेत्राला हे वरदान लाभलेलं आहे. आणि म्हणून तेव्हापासून खूप आपण या ठिकाणी पाहतो, बरेच लोक येतात, खूप लांबून येतात, महाराष्ट्रातून, संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात आणि त्यांचे असे अनुभव आहेत की आम्ही सर्व वैद्यकीय उपचार केले, दवाखाने केले, वैद्य केले, हकीम केले, परंतु आम्हाला कुठेही गुण आला नाही आणि इथे आल्यानंतर मात्र आम्हाला संतती झाली. असं हे ओलांडेश्वराचं महात्म्य आहे. जसजसं आपल्याला अवगत होईल तसं तसं आपण थोडं थोडं सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. आणि आजचा तिसरा दिवस आणि आजचे भाग्यवान अन्नदाते, सकाळच्या अन्नदात्यामध्ये श्री पंजाबराव चव्हाण आणि दुधा श्री रामचंद्र भाऊ वाहेकर गजरखेड, हे सकाळचे अन्नदाते यांना विनंती की आपण आपल्या सपत्नीक पत्नीसह या ठिकाणी आरतीसाठी या. आणि आता संध्याकाळच्या अन्नदात्यामध्ये श्री मनोहर मस्के ब्रह्मपुरी, प्रकाश मस्के दुधा, श्री बळीराम म्हस्के ब्रह्मपुरी, भुजंगराव काळे कळमेश्वर, श्री अशोक पवार बुलढाणा, गणेश शेळके दुधा, श्री सुनील अप्पा लामधाडे या सर्व अन्नदात्यांना विनंती की आपण सपत्नीक या ठिकाणी जोडीनं श्रीमद शिवमहापुराण कथेची आरती करण्यासाठी या ठिकाणी स्टेजच्या समोर या. चला, सर्वांनी लवकर यायचं, वेळ झालेला आहे. चला, संध्याकाळचे अन्नदाते मनोहरजी मस्के, प्रकाशजी मस्के, बळीराम.